सर, आम्ही लाडक्या बहिणी आहे तुमच्या, तुम्ही भाऊ म्हणल्यावर येणारच आमच्याकडे.
काश्मीरमधल्या पहलगाम या पर्यटन स्थळावर जमलेल्या असंख्य पर्यटकांवर पाक पुरस्कृत मुस्लिम दहशतवाद्यांनी अमानुष हल्ला केला आणि त्यात जवळपास अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले. यातला एक स्थानिक मुसलमान वगळता सारेच प्रवासी, सारेच पर्यटक हे हिंदू होते. या अतिरेक्यांनी सगळ्यांना एका बाजूला गोळा व्हायला सांगून त्या घोळक्यातले हिंदू कोण हे विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार केला. या दुर्घटनेत कल्याण डोंबिवली आणि पनवेलचे चार महाराष्ट्रीयन बांधव मारले गेले. पण शेकडो मराठी माणसं जी उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त काश्मीरला पर्यटनासाठी गेलेली होती ती सारी मंडळी काश्मीरमध्येच अडकून पडली. या दहशतवादी हल्ल्याचा धसका घेऊन काहींना तातडीनं परत आपल्या राज्यात आपल्या घरी परतायचं होतं, तर काहींचे नातलग यात जखमी झालेले होते, काहींचे मृत्युमुखी पडले होते. त्यात असं झालं की अचानक परतीच्या विमानाच्या तिकिटांचे दर दुप्पट तिप्पट वाढवले गेले. रेल्वेचं आरक्षण जवळपास फुल झालं होतं. रस्ते मार्गानं जायचं तर फार फार तर दिल्ली गाठता येऊ शकत होते, पण पुढे मुंबई, पुणे किंवा इतर शहरात पोचण्याचे सारेच मार्ग खुंटलेले होते. एक प्रकारचा गोंधळ, केऑस काश्मीरमध्ये अवघ्या दोन तीन तासात निर्माण झाला होता. त्या घटनेनंतरच्या महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तातडीनं केंद्रीय यंत्रणांशी संपर्क साधून नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याशी बोलून काही विमानांची व्यवस्था करायला लावली होती. राज्याचे प्रतिनिधी म्हणून फडणवीसांचे हनुमान म्हणवले जाणारे गिरीश महाजन हे सुद्धा काश्मीरला पोहोचले होते. पण त्याच वेळेस डोंबिवलीहून काही शिवसैनिकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना या परिस्थितीची कल्पना दिली की मृतांमध्ये तीन डोंबिवलीकर आहेत आणि असंख्य मुंबईकर मराठी पर्यटक तिकडे अडकलेले आहेत. काहीशी पॅनिक सिच्युएशन काश्मीरमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे शिंदेंनी तातडीनं त्यांचे पी ए अभिजित दरेकर आणि काही निवडक कार्यकर्त्यांची एक टीम दिल्ली मार्गे श्रीनगरला रवाना केली. या मंडळींनी काश्मीरला पोहोचताच मदतकार्य सुरू केलं. अडकलेल्यांना धीर देणं आणि त्यांच्या अर्धवट सहलीच्या परतीच्या प्रवासाचा जो काही मार्ग आहे तो सोपा करून देणं यासाठी हे लोक कामाला लागले. डोंबिवलीतल्या तीन मृत प्रवाशांचा अंतिम प्रवास नीट व्हावा यासाठी सारी व्यवस्था केली गेली. डोंबिवलीत खुद्द डॉक्टर श्रीकांत शिंदे अंत्यसंस्काराच्या तयारीवर लक्ष ठेवून होते. पण काश्मीरमधली अनागोंदी मात्र काही केल्या आवरत नव्हती. अशावेळी रातोरात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी श्रीनगरला जाण्याचा निर्णय घेतला. सोबत त्यांनी पंच्याहत्तर सीटर विमानही नेलं होतं आणि कालपासून पुढचे अठ्ठेचाळीस तास ते काश्मीरमध्ये तळ ठोकून आहेत. धर्मवीर आनंद दिघेंच्या मुशीत तयार झालेल्या शिंदेंच्या स्वभावानुसार त्या अशा आपत्तींमध्ये स्वतःला झोकून देत काम करताना आपण पाहिलेले आहेत.
मागच्या कित्येक प्रसंगात पाहिलं आपण. मग तो महाविकास आघाडीच्या शासनकाळात ते मंत्री असताना कोल्हापुरात आलेला महापूर असो, कोकणातला महापूर असो, निसर्ग चक्रीवादळ असो, महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये अडकलेल्या लोकांना मदत करण्यासाठी कमरे इतक्या पाण्यात उभं राहून त्यांनी केलेलं मदत कार्य असो किंवा कोविड काळातला त्यांचा संघर्ष असो, eknath shinde सामान्यांच्या सेवेत अग्रेसर असतात हे वारंवार आपल्याला दिसून आलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे. शिंदेंच्या काश्मीरला धावून जाण्याचा अनेकांनी आपापल्या सोयीचा राजकीय अर्थ लावायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी विश्वप्रवक्ते संजय राऊतांनी त्यावर टीकास्त्र सोडलं, नंतर आपल्या बॉर्न अँड बॉटम किशोरीताई बोलून गेल्या आणि अनेक राजकीय विश्लेषक आता या गोष्टीचा कीस पाडत बसलेले आहेत की महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अंतर्गत कुरबुरी आणि कुरघोडीचं एक सुप्त वादळ आता थेट काश्मीरपर्यंत पोहोचलंय. राज्याकडून अधिकृतरित्या मंत्री गिरीश महाजन हे मुख्यमंत्री फडणवीसांकडून पाठवले गेलेले असताना एकनाथ शिंदेंनी एक समांतर मदत व्यवस्था का आणि कशासाठी उभी केलेली आहे, यामागे कोणत्या राजकीय विचारांची प्रेरणा आहे? खरं तर मला वाटतं eknath shinde श्रीनगरला पोहोचताच तिथल्या मराठी माणसांमध्ये किंवा अडकलेल्या महाराष्ट्रीयन बांधवांमध्ये जो एक जे एक आनंदाचं वातावरण पसरलेलं दिसलं, एक समाधान, एक दिलासा त्यांच्या चेहऱ्यावर दिसला, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. बाकी राजकारण वगैरे जे काय आहे ते ज्याला ज्याला जसं समजायचं तसं त्यांनी समजायला हवं.
म्हणजे बोलणं
काळजी करू शकतात, पण तुम्ही काळजी घेऊ शकता.
गव्हर्नमेंटचे शब्द सुद्धा हा मोठा आधार. सर, आम्ही लाडक्या बहिणी आहे तुमच्या, तुम्ही भाऊ म्हणल्यावर येणारच आमच्याकडे. हो हो म्हणजे.
मागच्या अडीच वर्षात शिंदेंची महाराष्ट्रात एक प्रतिमा निर्माण झालेली आहे. किंबहुना आपल्या सातत्यपूर्ण कामांमधून, जनतेत थेट मिसळण्याच्या स्वभावामधून ही प्रतिमा त्यांनी निर्माण केलेली आहे की या दाढीवाला माझा कोणीतरी आहे, माझा जवळचा आहे, रक्ताच्या नात्यातला नसला तरी माझा मोठा भाऊ, माझा मुलगा, माझा हितचिंतक किंवा अगदी काहींना तो तारणहार देखील वाटतो. आणि अशा अनेक भूमिकांमध्ये eknath shinde हे सामान्यांच्या नजरेस पडताना दिसतात. त्यांचा तो आरोग्य सुविधावाला कक्ष, वैद्यकीय मदत कक्ष, श्रीनगरमध्येही नेमकं हेच झालं. शिंदे तिथे पोहोचताच उपस्थित महाराष्ट्रीयन बांधवांमध्ये, तिथल्या कुटुंबियांमध्ये एक आनंदी लहर प पसरली होती. मग त्या लोकांनी तिथे त्यांच्याबरोबर हसत हसत सेल्फी काढल्या. त्या सेल्फीवरूनही मोठं राजकारण सोशल मीडियावर की एका बाजूला लोकांना दुःख आहे, त्यांचे नातेवाईक गेलेले आणि हे इथे काय हसतायत, खिदळतायत, सेल्फी काढतायत. पण जे आपलं मरण याची देई याची डोळा बघून त्या कठीण प्रसंगातून परतलेले आहेत किंवा अडचणीत सापडलेले असताना, चारी बाजूनी कोंडी झालेली असताना आपल्याला सोडवायला कोणीतरी आला आहे आणि ज्याला आपण ओळखतो, आपलं खूप जुनं नातं आहे, असा कोणीतरी आपल्या समोर उभा राहिल्यावर ते आनंदाची जी काही अनुभूती आहे ती माणसाला येतेच. त्यामुळं शिंदे तिथे पोहोचले आणि मग तिथल्या महाराष्ट्रीयन बांधवांमध्ये आनंदाची एक लहर पसरली. खरं तर दहशतवादी हल्ल्याच्या बातमीनांनी आपले नातलग गमावल्याच्या दुःखानं स्तब्ध झालेले, विमनस्क झालेले जे लोक होते त्या लोकांना एकनाथ शिंदेंना पाहून एकदम हायसं वाटू लागलं. परक्या भूमीवर आपण अडचणीत असताना त्या गोंधळातून बाहेर काढायला आपला माणूस आला ही एक महत्त्वाची भावना त्या लोकांच्या चेहऱ्यावर दिसत होती. आता हे जे काही शिंदेंनी केलंय त्याला तोड नाही आहे खरं तर. जे समाधान या कृतीतून ते सामान्य जनतेला मिळवून देऊ शकलेत त्याला तोड नाही. पण या कृतीला जर आपण राजकीय श्रेयवादाच्या स्पर्धेच्या चष्म्यातून पाहिलं तर त्याला अनेक कंगोरे असलेले आपल्याला दिसतील, जाणवतील. पण नेहमीच आपण प्रत्येक गोष्टीतलं राजकारणच का शोधायला हवं, का बघायला हवं, बरोबर ना? तो माणूस जीवाची पर्वा न करता कडक उपवास असताना, अंगात बारीकसा ताप असताना, भर पावसात भिजत भिजत इर्शाळगड चढून वर जातो. तिथं कोसळलेल्या दरडीखाली अडकलेल्यांसाठी जे काही बचाव कार्य चालू आहे त्या बचाव कार्यावर नजर ठेवतो, त्याचं नेतृत्व करतो, ऑन the spot निर्णय देतो. त्या मनानं हळव्या आणि बाळासाहेबांच्या कर्मठ संस्कारांवर चालणाऱ्या नेत्याच्या या कृतीला, त्याच्या दिलदार वृत्तीला आपण सलामच केला पाहिजे. आता ज्यांना यात राजकारण दिसतंय त्यांना खुशाल राजकारण राजकारण खेळू द्या. आपण तर अशा शिवसैनिकाचं कौतुकच करायला हवं जो आजही जो आजही माननीय shivsena प्रमुखांच्या ऐंशी टक्के समाजकारण करण्याच्या शिकवणीला विसरलेला नाहीये. तो मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, पण त्यातला शिवसैनिक अजूनही संपलेला नाहीये. तो सातत्यानं असा उफाळून वर येतो जेव्हा जेव्हा वेळ येते. हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे लवंडे वगैरे जे आहेत ना, जे सकाळच्या भोंग्यात काय वाजवून जातात किंवा काय वाजवून गेलेत हे, आणि त्या पेडणेकर आपला पे पे पेडणेकर ताई काय टिवटिव करून गेल्यात, हे तुर्तास आपण कुठल्या तरी कोपऱ्यात ठेवून देऊया आणि eknath shinde नावाच्या त्या लोकनाथाचं कौतुक करूया. तुम्हाला काय वाटतं? असतीलही यामागे शिंदेंचे राजकीय डावपेचही असतील, पण त्याच्याशी आपल्याला काय करायचं आहे? जनता खुश तर सगळेच खुश. हा जनतेच्या मनातला नेता आहे हे मान्य करायलाच हवं, नाही का? तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.